ठाणे शहरातील रस्त्यांची दुरावस्था, प्रत्येक मोसमात निर्माण होणारे खड्डे, वाढते अपघात आणि नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. ठाणेकरांच्या रोजच्या जीवनात खड्ड्यांमुळे निर्माण होणाऱ्या अडचणींकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याच पार्श्वभूमीवरती ठाणे शहर जिल्हा काँग्रेसतर्फे ठाणे शहरातील पूर्व भागामध्ये खड्डे भरो आंदोलन करण्यात आलंय. मोकरू नाकवा हायस्कूल परिसरामध्ये हे आंदोलन करण्यात आलं, जिथं काँग्रेसचे पदाधिकारी, प्रभाग आणि वॉर्ड अध्यक्ष तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलकांनी रस्त्यांवरील खड्डे स्वतः भरून प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध नोंदवला आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अपयशावरती काँग्रेसने रोष व्यक्त केला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष निलेश अहिरे यांनी केलंय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की ठाण्याच्या रस्त्यावर प्रवास करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं आहे. हे केवळ नागरी सोयीचं अपयश नाही, तर जनतेच्या सुरक्षेचा घात आहे. लाखो कोट्यावधींचा निधी असूनही रस्त्यांची ही अवस्था म्हणजे कारभारात पारदर्शकतेचा अभाव आणि ठेकेदारी यंत्रणेचा भ्रष्ट चेहरा आहे. आता खड्डे भरून प्रशासनाला जाग करणं गरजेचं झालं आहे. काँग्रेस या आंदोलनातून ठाणेकरांचा आवाज बुलंद करत आहे. लवकरात लवकर शहरातील रस्ते दुरुस्त करण्यात आले नाही तर पुढील टप्प्यामध्ये अधिक तीव्र स्वरूपात आंदोलन केलं जाईल आणि याला जबाबदार ठाणे महानगरपालिका प्रशासन असेल, असा थेट इशारा देखील यावेळी दिलेला आहे. या आंदोलनाच्या वेळी बालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, तानाजी सूर्यवंशी, शिरीष घरत, महेंद्र म्हात्रे, उमेश कांबळे, स्वप्नील कोळी, मिथुन कोळी, महेंद्र पाटणकर, शैलेंद्र कोळी, महेश शिंदे, योगेश मयेकर, बाळा खरात, रवींद्र डोळस इत्यादी काँग्रेसचे पदाधिकारी येथे उपस्थित होते.
विभागामध्ये असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, त्यापैकी हा एक प्रॉब्लेम आम्ही ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली खड्डे बुजवायचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते आजपासून सुरू झालं आणि उद्यापर्यंत पूर्ण 12 ब्लॉकमध्ये आम्ही ते घेणार आहोत. तर त्याची सुरुवात आम्ही कोपरीमधून केलेली आहे. तर आपण बघाल की जे पावसाळ्यापूर्वी कामं झालेले हवी होती, प्रशासनाने काही केले नाही आहे. इवन तुम्ही बघाल झाडं कटिंग आहे ते नाही झालं आहे, खड्डे भरणं झालं आहे ते नाही झालं आहे, नाले सफाईसुद्धा पूर्णतः झालेली नाही आहे. तर आम्ही प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि कोपरीमध्ये खड्डे मुक्त होण्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरुवात केलेली आहे. तरी याला माझ्या मते आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा समर्थन दिलेलं आहे. जस्ट इथे आपण बघाल की मी स्वतः इथे पडलो होतो, ते वर खाली लेवल होती. रस्ते बनवल्यानंतर ड्रेनेज लाईन टाकतात ते, आधी त्यांना प्लॅनिंगमध्ये ह्या गोष्टी जमत नाही आहेत का, किंवा रस्ता पूर्ण झाल्यावर केबल्स टाकायचं, हे का करतात ते मला अजिबात अजून समजत नाही. नवीन रस्ता झाल्यानंतरच त्यांना सुचतं की काहीतरी राहिलं आहे. एकच file double double triple repeat करून तेच त्यांचं फक्त पैसे उकळण्याचे कामं चालू आहे. जसं आपण बघेल खड्डा, जे काय आम्ही स्लोगन लिहिलं आहे, खड्डेच खड्डे चौकडे, हरवला रस्ता कुणीकडे. आपण बघाल पूर्ण ठाण्याची अवस्था, घोडबंदरमध्ये तर याच्यापेक्षाही वाईट अवस्था आपल्या रस्त्याची झालेली आहे. तरी प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर खड्डे भरून जे काय योग्य सर्वांना नागरिकांना सहकार्य करावे. जय हिंद.